राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. मित्रांनो, आज मला कमेंट आलेली आहे की एवढे व्यायाम करून पण त्यांचं वजन पण कमी होत नाही आहे आणि त्यांचं जे पोट आहे ते पण कमी होत नाही आहे. तर ते म्हणतात दुसरा उपाय सांगा. आता दुसरा उपाय सांगण्या अगोदर मी तुम्हाला एक सांगते, जर तुम्हाला सुटलेलं पोट कमी करायचं आहे आणि तुमचं वजन कमी करायचं आहे, आता एक एक एक्झाम्पल सांगते तुम्हाला. तुम्हाला जर पोटाचा व्यायाम करायचा आहे, तुम्हाला पोट कमी करायचं आहे, पोटाची चरबी कमी करायची, तर तुम्ही ह्या पद्धतीने व्यायाम केले तर चालेल का मला सांगा? ह्या पद्धतीचे व्यायाम केले तर चालेल का? आणि तुम्हाला हातांची बाजू कमी करायची आहे, तुमच्या आर्मचा फॅट कमी करायचा आहे, तुमच्या ब्राच्या खालची चरबी, ह्या मानेच्या मागची चरबी कमी करायची, तर तुम्ही ह्या पद्धतीचे व्यायाम केले तर चालेल का? तुम्हीच सांगा मला. जर तुम्हाला पोट कमी करायचं आहे तर पोटाला ताण देणारे व्यायाम तुम्हाला करायचे किंवा पोटावरती प्रेशर, पोट म्हणा बेंबीपासला जो फॅट आहे तो कमी करायचा आहे, तर तुम्हाला त्याच पद्धतीचे आणि तेवढेच असर देणारे, परिणाम देणारे, ताण देणारे व्यायाम तुम्हाला करायचे. तर तुम्ही म्हणताय आम्ही व्यायाम करतोय पण त्याचा रिझल्टच भेटत नाही, तर तुम्हाला त्याचबरोबर डाएट पण करणं जरुरी आहे. आणि डाएटबरोबर असे व्यायाम करा जे तुमचं सुटलेलं पोट कमी करायचं आहे त्याला ताण देणारे व्यायाम करा. मित्रांनो, तुम्ही एक कमेंट करून देता की मला काहीच फरक पडला नाही आहे की मी एवढे व्यायाम करू राहिलो किंवा करू राहिले त्याचा परिणाम रिझल्ट नाही भेटत. व्यायाम मी देते, तुम्ही त्याचबरोबर डाएट पण करा. आणि जर तुम्हाला मी प्रत्येक पार्टचे अलग अलग व्यायाम देऊ राहिले, प्रत्येक व्हिडिओमध्ये अलग अलग, पण शक्यतो सगळ्यात जास्तीत जास्त मी तुमच्या पोटाचेच व्यायाम देते तुम्हाला. पोट कमी करण्याचं, वजन कमी करण्याचं हेच माझे व्हिडिओ तुम्हाला जास्त आहे. तुम्ही त्याचबरोबर मित्रांनो डाएट पण करा आणि पोटाला ताण देणारा व्यायाम आहे तो डेली करा, म्हणजे तेव्हा तुमचं सुटलेलं पोट कमी होईल. मित्रांनो, वळूया आपल्या व्हिडिओकडे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दोनच व्यायाम देते आणि हे दोन व्यायाम आज पण परत तुम्हाला पोटाला ताण देणारे व्यायाम देते. पोटात सुट सुटलेलं पोट आहे ना त्याला कमी करायचं आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला दोन व्यायाम देते. आता हे दोन व्यायाम तुम्ही करा, बघा तुमचं कितीही मोठं पोट असू द्या आणि कितीही वजन वाढलेलं असू द्या, तुमचं पोट आणि वजन दोन्ही कमी करायला हे दोनच व्यायाम तुम्हाला मदत करणार आहे मित्रांनो. तर जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे दोन्हीचे दोन्ही व्यायाम तुम्हाला खाली बसल्या बसले आहे, अवघड नाही आहे पण पोटाला ताण देणारे नक्कीच आहे. तुम्ही नक्की आला याला याला तरी नक्की फॉलो करा, बघा तुमचं निघालेलं पोट येते आणि पूर्ण शरीराचं वजन वाढलंय ते कमी व्हायला मदत होईल. तर पहिल्या व्यायामामध्ये काय करायचंय, दोनच व्यायाम देते मी, जास्त नाही आहे. ह्या पद्धतीनं तुम्हाला गुडघ्यावरती यायचंय, उजवा पाय तुम्हाला साईडला काढायचा आहे आणि ह्या गुडघ्यावरती बॅलन्स घेऊन तुम्हाला काय करायचंय, ह्या हा हात जेवढा तुमचा खाली जाईल ना पायासोबत तितका न्यायचा आहे आणि हा हात तुम्हाला पाच, चार, तीन, दोन, एक. परत वापस या. आता काय करायचं आहे, परत तुम्हाला हाच एकाच साईडनं हा व्यायाम दहा टाईम करायचा आहे. दहा दहा वेळा हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला. बघा तुमचं कंबर आणि पोट दोन्ही पण कमी व्हायला तुम्हाला या व्यायामाने मदत होणार आहे मित्रांनो. हे बघा या पद्धतीनं गुडघ्यावरतीच राहायचं आहे, खाली बसायचं नाही आहे, फक्त गुडघ्यावरतीच वरती राहायचं आहे आणि जितकं तुमचा हात तुमचा खाली जाईल तितकं तितकं तुम्हाला जायचं ह्या पद्धतीनं. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. कंबर आणि पोट कमी व्हायला खूप मदत होतीये. तो तोच बरोबर तुमच्या मांड्यांचे सुद्धा याच्याबरोबरच चरबी कमी होते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. शेवट एकदा करते परत. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता काय करूया, परत उजव्या गुडघ्यावरती यायचंय, डावा पाय सरळ जाईल आणि जितकं तुम्हाला हात खाली नेता येईल ना तितकं त्याच्यासोबतच हात टेकून न्यायचं आहे. हे बघा ताण खूप मोठ्या प्रमाणात पोटावरती आणि कमरेवरती येतो. ज्यावेळेस तुम्ही करताय ना तुम्हाला फील पण होणार आहे कमराचा आणि पोटाचा खूप लवकर तुमचा हा फॅट, कारण हा त्याच्यावरती ताण मोठ्या प्रमाणात येऊ राहिला. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मांड्या असो, इनर मांड्या असो, त्यांची चरबी पण याच्यासोबतच तुमची कमी होणार आहे. त्या त्याच्यासोबत मग तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी व्हायला पण मदत होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. शेवट एकदा परत करूया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
हा व्यायाम नक्की तुम्हाला मदत करेल, तुम्ही नक्की करून बघा, परिणाम नक्की भेटेल. आता यातच परत दुसरा देते. आता दुसऱ्यामध्ये काय करायचं आहे हे बघा, हा पाय परत तसंच बाजूला काढायचा आहे आणि बाजूला काढून करायचं काय, फक्त हाताला समोर घ्यायचं आहे आणि समोर घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुमच्या टाचेवरती पाठीमागं बसायचं आहे. हे बघा, परत उठायचं आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो एका साईडनं वीस वीस वेळा, म्हणजे दोन्ही साईडनं हा व्यायाम तुम्हाला चाळीस वेळा करायचा आहे. आता थोडं समोरून बघा, हे बघा, डावा घेऊन तुमच्या टाचेवरती तुम्हाला बसायचं आहे, परत उठायचं आहे, परत बसायचं आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला एका साईडनं करायचा आहे वीस वीस टाईम, पूर्ण सेट तुमचा होईल चाळीसचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता काय करते, उजवा पाय तुम्हाला बेंड करायचा आहे, डावा पाय तुम्हाला समोर साईडला काढायचा आहे आणि परत हाच व्यायाम करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्यायाम सोपे, अवघड नाही आहे, फक्त पोट कमी करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी महत्त्वाचे. नक्की करा. दोनच व्यायाम आहे आणि ते पण घरातली घरात. नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्यायामासोबत डाएट पण नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.